पुण्यातील वानवडी परिसरात एका उच्चशिक्षित महिलेनं दारू पिऊन धिंगाणा घातल्याची घटना उघडकीस आली आहे. शनिवारी मध्यरात्री महिलेनं भर रस्त्यात धिंगाणा घातला. ती दुचाकी रस्त्यात उभी करून असभ्य वर्तन करू लागली. या प्रकारानंतर घटनास्थळी बघ्यांची गर्दी जमली. यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. हा सगळा प्रकार परिसरातील एका नागरिकानं आपल्या मोबाईल फोनमध्ये शूट केला. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना पुण्यातील वानवडी येथील जगताप चौकात घडली आहे. शनिवारी मध्यरात्री जगताप चौकात एका महिलेनं मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा घातला. तिनं स्थानिकांना शिवीगाळ करत असभ्य वर्तन केल्याची माहिती मिळते. व्हायरल व्हिडिओमध्ये मद्यधुंद महिला स्थानिकांशी हुज्जत घालताना आणि त्यांच्याशी असभ्य वागताना दिसतेय. या प्रकारानंतर प्रत्यक्षदर्शींकडून पुण्यातील वानवडी पोलीस स्टेशनमध्ये या घटनेची तक्रार दाखल केली आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित महिला सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तन करत होती. या प्रकारामुळे घटनास्थळी गर्दी जमल्यानं वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी स्थानिक नागरिकांनी पोलिसांना कळवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी माहिती घेऊन कारवाई करू असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मात्र हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यावर पोलीस नेमकी काय कारवाई करणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.